शिवसेना फुटली आणि शिवसेनेची दोन शकलं तयार झाली. शिवसेनेतून फुटल्यानंतर एकनाथ शिंदे गटाला ही शिवसेना त्या ठिकाणी सुप्रीम कोर्टानं सुपूर्द केली. त्याच पद्धतीनं राष्ट्रवादी काँग्रेस सुद्धा फुटली आणि यानंतर शिवसेना उद्धव ठाकरे गटाचा राजकीय पक्षाचा दर्जा मात्र त्या ठिकाणी नाकारला आणि शिवसेनेकडून धनुष्यबाण हे चिन्ह शिंदे गटाला गेलं. तशीच काहीशी परिस्थिती सध्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची होत असताना दिसत आहे. स्थानिक विधानसभा असतील, लोकसभा असतील, त्याचबरोबर स्थानिक स्वराज्य संस्था असतील, याच्यामध्ये निवडणुकीमध्ये जो काही राजकीय पक्षाला आणि परवाना घेण्यासाठी आवश्यक मताचा टक्का असतो तो टक्का प्रत्येक निवडणुकीमध्ये मिळवणं आणि काबीज करणं हे आवश्यक असतं. त्यासाठीच मुळामध्ये राजकीय पक्ष निर्माण झालेले असतात. परंतु सततच्या पराभवामुळं, सततच्या होत गेलेल्या कमी मतदानामुळं सध्या raj thackre यांच्या मनसेवरती सुद्धा अत्यंत बिकट अशी वेळ आलेली आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. 2014 पासून रुळाच्या बाहेर गेलेलं इंजिन रुळावरती येत नसल्याचं सर्वांना पाहावयास मिळतं. परंतु राजकीय पक्षाच्या मान्यता कालांतरानं तशीच स्थगित ठेवण्यासाठी काही निकष आणि अटी आवश्यक असतात. त्याच्यामध्ये जे काही विधानसभामध्ये जागा असतील त्या जागेच्या 2% इतक्या जागा निवडून आणणं आवश्यक असतं. जर का हा क्रायटेरिया त्या ठिकाणी पूर्ण झाला नसेल तर एकूण मतदानाच्या 3% इतकी मतदान त्या राजकीय पक्षानं घेणं आवश्यक असतं. परंतु अत्यंत पॉईंटमध्ये मतदान घेतल्यामुळं मतदानाचा टक्का घसरल्यामुळं आणि दुसऱ्या बाजूला कोणतेही आमदार, खासदार तसेच स्थानिक प्रतिनिधी निवडून न आल्यामुळं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची राजकीय पक्षाची मान्यता सध्या धुळीस मिळण्याची दाट शक्यता निर्माण झालेली आहे. कोणत्याही सभागृहामध्ये कोणतेही पुरेसं प्रतिनिधित्व नसणं हेच त्या राजकीय पक्षाची मान्यता रद्द होण्याचं मोठं कारण असल्याचं बोललं जात आहे. अगदी 2019च्या निवडणुकीनंतर सुद्धा मनसेच्या राजकीय पक्षाच्या मान्यतेवरती प्रश्नचिन्ह निर्माण झालं होतं. परंतु तत्कालीन raj thackre यांचे राजकीय संबंध असतील, त्याचबरोबर अनेक नेत्यांना केलेली मदत असेल, त्यामुळे त्यावेळेची तत्कालीन राजकीय पक्षाची मान्यता तशीच त्या ठिकाणी ठेवण्यात आली. परंतु दरवेळेस अशाच पद्धतीनं राजकीय हितसंबंध पाळून राजकीय पक्षाची मान्यता पुढे चालू ठेवणं हे अत्यंत जिकिरीचं काम बनत चाललेलं आहे. त्यामुळेच सद्यस्थितीला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची राजकीय प्रादेशिक मान्यता जाण्याची सद्यस्थितीला चिन्ह दिसत आहेत आणि राजकीय पक्षाची मान्यता गेल्यानंतर राजकीय पक्षाचं जे चिन्ह असतं ते चिन्ह सुद्धा गोठलं जाण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर प्रादेशिक पक्षाला ज्या काही सोयीसुविधा आहेत, जे काही वेगवेगळ्या पद्धतीच्या राजकीय निकषातून दिल्या जाणाऱ्या VIP सुविधा आहेत, या सर्व रद्द होण्याची सुद्धा शक्यता आहे. आणि हीच वेळ सध्या शिवसेना उद्धव ठाकरे गटानंतर raj thackre यांच्या मनसेवरती आलेली आहे. तुम्हाला काय वाटतं, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची राजकीय मान्यता जाऊ शकते का? तुम्ही मला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून कळवू शकता. धन्यवाद.